Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुर्तिजापूर अकोला. मुर्तिजापुरात भव्य तिरंगा रॅली संपन्न. देशाच्या वीर जवानांच्या शौर्याला सलाम. मूर्तिजापूर शहरातून रविवार दिनांक अठरा मे रोजी भव्य तिरंगा मोटरसायकल रॅलीचे आयोजन मूर्तिजापूर विधानसभा बत्तीसचे आमदार हरीश मारुतीराप्पा पिंपळे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. आजचा नवीन भारत झुकणार नाही आणि थांबणार नाही हे पुन्हा एकदा भारतीय लष्कराने व सरकारने जगाला सिद्ध करून दाखवले. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यानंतर आपल्या सेनेने ऑपरेशन सिंदूरद्वारे दिलेले चोख प्रत्युत्तर हे अतिशय अभिमानास्पद आहे. वीर जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी, भारत मातेस व शहीद झालेल्या जवान आणि मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप भारतीयांना अभिवादन करण्यासाठी भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी दहा वाजता शासकीय विश्रामगृह क्रमांक दोन येथून अकोला बायपास, छत्रपती शिवाजीनगर भ- चौक, भवानीनगर, पोळा चौक, राजाश्रय चौक, टांगा चौक, चंद्रशेखर आझाद चौक, शहीद भगतसिंग चौक, मेन रोड स्टेशन विभाग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मरीमाता मंदिर, तेज हनुमान चौक, साईप्रसाद चौक, अग्रसेन चौक व त्यानंतर पहलगाम येथे शहीद झालेल्या जवान जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अकोला जिल्ह्याचे खासदार अनुप धोत्रे व मूर्तिजापूर विधानसभेचे आमदार हरीश पिंपळे यांच्या नेतृत्वात ही तिरंगा रॅली संपन्न झाली. यावेळी major Pramod Hazare, major Mangesh Ghuge, major Amol Deshmukh, captain Prabhakar Ingle व मूर्तिजापुरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे चोवीस तास न्यूज, मूर्तिजापूर.
आतंकवादी आणि दहशतवाद्यांनी पुलवामा हमला केला आणि त्यामध्ये भारत देशाचे पर्यटक तिथं गेले होते काश्मीरले. तिथं धर्म विचारून त्यांनी गोळ्या घातल्या आणि तिथं त्यांनी माणसाला टार्गेट केलं, महिलांना सोडून दिलं आणि सांगितलं की मोदी जाऊन सांगा की आम्ही तुमचं शेंदूर उजाळ केलं. पण या देशाचे यशस्वी पंतप्रधान आणि या देशाचे तिन्ही सैन्य दल यांनी ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला दाखवून दिलं, ईट का जवाब पत्थर से, आणि पाकिस्तानमधले दहशतवादी आतंकवाद्याला यांना कंठस्नान घातलं आणि प- दोनच दिवसाच्या आत पाकिस्तानले घुटण्यावर आणलं. पाकिस्तान ज्या चीनच्या, तुर्कीच्या, अझरबैजानच्या भोरशावर बोलत होता, त्यांचे रॉकेट, शस्त्र, गोळाबारूद त्याच्यावर तो कुदत होता. त्याला देशामध्ये मेक इन इंडियाच्या माध्यमातून तयार झालेलं ब्रह्मोस मिसाईल, राफेल याच्या माध्यमातून एकही त्याचं रॉकेट आपल्या देशामध्ये पडलं नाही. हवेतल्या हवेत ते नेस्तनाबूत केले, खतम केले आणि आपलं भारतीय सैन्य हे पीओकेमध्ये घुसलं आणि आज त्यांचं एअर सिस्टम, डिफेन्स सगळं नुसतं नाबूद करून टाकलं पाकिस्तानचं आणि पाकिस्तानले घुटण्यावर आणून दिलं आणि त्यांना दाखवून दिलं, बाप तो बाप ही रहेगा. या माध्यमातून सीज फायर झालेला आहे. पण ज्या पद्धतीनं देशाच्या सैनिकांनी, तिन्ही दलाच्या सैन्याने ज्या पद्धतीनं चोख उत्तर दिलं त्यांचा सन्मान म्हणून आज मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. यासाठी लोकप्रिय खासदार अनुपजी धोत्रे साहेब उपस्थित झाले. काल बार्शीटाकळी झाली, आज मूर्तिजापूरला झाली. माजी सैनिक यांचा मोठा सहभाग होता. असंख्य भारतीय कार्यकर्ते जे देशावर प्रेम करतात ते याच्यात सहभागी झाले. एक अभूतपूर्व रॅली, तिरंगा रॅली मूर्तिजापूरमध्ये निघाली आणि देश प्रथम हे ब्रीद वाक्य आज जनतेने मूर्तिजापूरकरांनी दाखवून दिलेलं आहे. आम्ही सगळे देशहितासाठी मोदीजी सोबत आहोत, कारण मोदीजींनी ज्या पद्धतीनं पाकिस्तानले धडा शिकवलेला आहे, पाकिस्तान याच्यानंतर तोंड काढणार नाही याची मला खात्री आहे आणि काढलं तर त्याचं तोंड ठेचल्या जाणार आहे. आज त्याची खायची सोय नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.